khare shengdane हा सगळ्यांचाच आवडता कुरकुरीत चविष्ट पदार्थ आहे. चहा कॉफीसोबत उपवासाला, प्रवासात खाण्यासाठी परफेक्ट असं स्नॅक आहे. शेंगदाणे प्रोटीन, फायबर आणि ऊर्जा देणारे तर आहेतच, त्यामुळे शरीरालाही फायदेशीर आहेत. तर आज आपण घरच्या घरी कमी वेळात कमी साहित्यात होणारे हे खारे शेंगदाणे करणार आहोत. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे लालसर अशा थोडेसे लांबट असे दाणे मी घेतलेले आहेत. आता हे दाणे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. तर मी पाणी घातलेलं आहे. जेवढे दाणे आहेत त्याच भांड्याने मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे. इथे जास्त पाणी घातलं तरी चालू शकतं. एक चमचा मीठ मी इथे घालणार आहे. आणि आता हे दाणे आहेत ते आपल्याला उकळून घ्यायचे आहेत पाच मिनटं मध्यम गॅसवर. आपण आता गॅसवर ठेवलेलं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. छान शिजल्यासारखे दिसत आहेत दाणे आणि रंगही बदललेला आहे. आपण आता गॅस बंद करणार आहोत. यातलं पाणी पूर्णपणे काढून घेणार आहोत आणि एका कॉटनच्या कपड्यावर आपण हे एक दहा मिनटं सुकवणार आहोत, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी जे आहे ते ॲब्सॉर्ब होईल कपड्यामध्ये आणि अजिबात भाजताना आपल्याला पाणी राहणार नाही. अशा रीतीने मी पाणी सगळं असं कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता एकीकडे मी अर्धा वाटी मीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. दाणे इकडे व्यवस्थित गार झालेले आहे, त्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे, पण तरीही ते कोरडे नाही झालेले आहेत, ओलसरच आहेत. आपल्याला ते खूप कोरडे करायचे नाही आहेत, फक्त पाणी त्यातलं निघून गेलं पाहिजे. मीठ चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडेसे दाणे घातलेले आहेत. थोडे थोडे दाणे असे मी याच्यामध्ये भाजून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील. इथे गॅस मी लहानच ठेवलेला आहे. दाणे थोडे ओलसर असल्यामुळे त्याला आता मीठ चिकटलेलं आहे, पण ते पूर्णपणे भाजले की मग त्याच्यावरचं मीठ निघून जातं.
आता दाणे व्यवस्थित भाजत आलेले, पण तुम्ही बघू शकता अगदी विकत जसे दाणे मिळतात खारे दाणे तसा रंग झालेला आहे. असे साल निघाले की आपले दाणे भाजलेले आहेत आणि तेव्हा जरी ते ओलसर असले तरी ते गार झाल्यावर छान कुरकुरीत होतात. त्यातलं मीठ आता काढून घेते मी आणि प्लेटमध्ये काढून घेते दाणे. आता दुसरे दाणे मी घातलेले आहेत. लहान गॅसवर मी आता हे पण भाजून घेणार आहे. हेही दाणे आता भाजलेले आहेत. सगळे खारे दाणे आपले तयार झालेले आहेत. असे हे खारे दाणे तुम्ही नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.